आपणा सर्वांना माहीतच असेल की सर्व ठिकाणी नगरसेवक निवडून येतात, परंतु नगरसेवकांची कामे काय आहेत? एक, साफसफाई करणे, याकडे लक्ष देणे, शहरातील रस्ते व्यवस्थित करणे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणे, गटारींकडे लक्ष देणे, विद्युत रोषणाई, स्ट्रीट लाईट या संदर्भात लक्ष केंद्रित करणे. परंतु आमच्या येवले नगर परिषद येवलामध्ये आमच्या नगरसेवकांनी जबाबदारी सांभाळली किंवा नाहीत याबद्दल आमचं प्रश्नचिन्ह आहेत. आम्ही आपणास थोड्या वेळात दाखवण्याचा प्रयत्न करतोय. एकदम पवित्र स्थळ म्हणजे मुस्लाम धर्मियामध्ये पवित्र स्वच्छता म्हणजे त्याचं पहिलं स्थान आहे साफसफाईकडे. बाकी आधा इमान आहे. असाच मस्जिदचा परिसर, हिंदुस्थानी मस्जिद परिसरामध्ये आमचे सर्व मुस्लिम नगरसेवक आहेत आणि अपेक्षा आहेत की ते आता नक्कीच या समस्याकडे लक्ष केंद्रित करतील आणि आम्ही जे समस्या दाखवण्याचा प्रयत्न करतो याकडे, या समस्या कायमस्वरूपी स्वरूपी टिकून राहण्यासाठी ते कटिबद्ध राहतील अपेक्षा करतो. बघूया.